इम्तियाज जलील साहेबांवर जी काही खोटी ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करण्यात आला, ज्या ज्यावेळी दलितांच्या प्रश्नाच्या अन्य अत्याचार संदर्भात घटना घडल्या त्या त्यावेळी आदरणीय इम्तियाज जलील यांनी प्रश्न उठवण्याचं काम केलं. महाराष्ट्रात, मराठवाड्यात कुठेही दलित अन्य अत्याचार व अन्य काही घटना घडल्यास पार्लमेंटमध्ये आवाज उठवण्याचं इम्तियाज जलील साहेबांनी काम केलेलं आहे. असतो पण स्वतःसाठी फायदा घेणारा उमेदवार अतुल सावे, हा अतुल सावेने एखाद्याला हाताशी धरून खोटी ॲट्रॉसिटी करतो. 100% आम्ही नाही, रिपब्लिकन युवा मोर्चाचं आंदोलन छेडलंच, पण जे जे इम्तियाज जलीलला मानणारे आंबेडकर कार्यकर्ता आहेत तो तो या रस्त्यावर उतरल आणि मोठ्या तीव्र स्वरूपात आंदोलन होणार. आज जे काही कृत्य घडलं, इम्तियाज जलील साहेबांवर जी काही खोटी ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करण्यात आला, ही अत्यंत निंदनीय आणि निषेध व्यक्त घटना आहे. सर्वप्रथम या गोष्टीचा मी रिपब्लिकन युवा मोर्चातर्फे व आंबेडकरी कार्यकर्त्यांतर्फे याचा निषेध व्यक्त करतो. आजपर्यंत बघण्यात आलं, गेल्या 10 वर्षापासून आपण बघतो इम्तियाज जलील विधान भवनात असेल किंवा मग पार्लमेंट मध्ये असतील, लोकसभेत असतील, ज्या ज्यावेळी दलितांच्या प्रश्नाच्या अन्य अत्याचार संदर्भात घटना घडल्या त्या त्यावेळी आदरणीय इम्तियाज जलील यांनी प्रश्न उठवण्याचं काम केलं. महाराष्ट्रात, मराठवाड्यात कुठेही दलित अन्य अत्याचार व अन्य काही घटना घडल्यास पार्लमेंटमध्ये आवाज उठवण्याचं इम्तियाज जलील साहेबांनी काम केलेलं आहे. आणि एखाद्या उमेदवाराला, एखाद्या सत्तेतल्या उमेदवाराला सत्तेचा फायदा हा लोकशाहीसाठी असतो, लोकांसाठी असतो, पण स्वतःसाठी फायदा घेणारा उमेदवार अतुल सावे, हा अतुल सावेने एखाद्याला हाताशी धरून खोटी ॲट्रॉसिटी करतो, जेणेकरून जे सर्व गोष्टीचे पैसे वाटताना पुरावे आहेत, दिसत आहेत, त्याचे व्हिडिओ व्हायरल झाले आहेत आणि हे सर्व चालू असताना सुद्धा तुम्ही जाणीवपूर्वक आपली पराजय होणार आहे हे आपल्याला दिसून येतो. आपण आज हरलेलो आहे, आपल्या पायाखालची वाळू सरकलेली आहे, हे सगळं दिसून चित्र दिसत असताना सुद्धा तुम्ही जाणीवपूर्वक एखाद्या भुरट्या भारट्याला हाताशी धरून जातीवादक गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न करता. अहो, ज्या इम्तियाज जलीलने एका हातामध्ये संविधान बाबासाहेब धरलेले, ज्याच्या मनात बाबासाहेब आहे, ज्या ज्या वेळी दलितांचे काही आंदोलन औरंगाबाद शहरात घडले त्यावेळेस निळा झेंडा हातात घेऊन रस्त्यावर उतरण्याचं काम केलं. दलित वस्त्या असतील, लोक खासदार असताना किंवा आमदार असताना जो काही दलितांची कॉलनी असतील किंवा दलितांचा जनसमुदाय, आंबेडकर चळवळीतील कार्यकर्ते असेल, या सर्वांना सोबत घेऊन चालण्याचं ज्या इम्तियाज जलीलने काम केलं त्या इम्तियाज जलीलवर खोटा आरोप करता. याच गोष्टीचा सर्वात पहिले माननीय पोलीस आयुक्त साहेबांनी चौकशी करणं गरजेचं होतं.
चौकशी अंती चौकशी नंतर त्यांनी गुन्हा दाखल करायला पाहिजे होता, पण त्या अगोदर गुन्हा दाखल झाला. आणि तरी आमची एक तुम्हाला प्रामाणिक भावना सांगतो की या गोष्टीमुळे ज्या कृत्य हे अपकृत्य केलं याच्या ह्या गोष्टीमुळे इम्तियाज जलीलच्या प्रतिमेला कुठेही मलिन होणार नाही याची मला शाश्वती वाटते. कारण मी तुम्हाला नैतिक जबाबदारीपूर्वक सांगतो की आंबेडकर चळवळीबद्दल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल इम्तियाज जलील साहेबांची एक अनोखी नाळ जुडलेली आहे. त्यांनी बाबासाहेब वाचलेले आहे, त्यांनी बाबासाहेब साक्षात पुस्तकात वाचले, त्यामुळे बाबासाहेबांचा विचार ते घेऊन चालतात. आणि व खोटं नाटं अॅट्रॉसिटी करून दोन समाजामध्ये काहीतरी तेल निर्माण होणं, अशी काहीतरी परिस्थिती निर्माण करायची आचारसंहिता चालू असताना आपण कुठल्या गोष्टी विचार करता नाही. आपण आमदार आहे, आपण सत्तेत आहे म्हणून याला सत्तेचा गैरफायदा घेऊन अशा पद्धतीने कृत्य करायचं. अहो, लोकशाहीचं काम करा. त्या अतुल सावेने इतका बावळटपणा केला ते पाहून वाईट वाटतं. मुळात इम्तियाज जलीलचं आणि दलित समाज एक नाव जुडलेले आहे, त्यामुळे इम्तियाज जलील कुठेही बदनाम होणार नाही. इम्तियाज जलील सोबत आम्ही नेहमी असतो. आंबेडकरी जनता ही कदापिही मान्य करणार नाही आणि पूर्ण आंबेडकरी जनता इम्तियाज जलील सोबत आहे. रिपब्लिकन युवा मोर्चा माझा पक्ष Imtiaz Jaleel सोबत आहे. जर इम्तियाज जलीलच्या चौकशी अंतिम सुद्धा लवकर तात्काळ निर्णय घेतला नाही, याला 4 ते 5 दिवसाच्या तीव्र स्वरूपाचे जनआंदोलन या औरंगाबाद शहरामध्ये आम्ही मोठ्या संख्येने उभा करू आणि इम्तियाज जलीलला जो काही खोटे आरोप केले याबद्दल दूध का दूध और पाणी का पाणी दाखवून देऊ.
अल्ट्रासिटी दाखल करणारे कोण लोक आहेत?
ॲट्रॉसिटी दाखल करणारे कोण? तेच हे आपले बांडगुळे, अतुल सावेच्या आमदाराचे बांडगुळे असतील कोणी ते कुठतरी पैशासाठी किंवा कुठं मोठं पण करण्यासाठी काहीतरी झलापण करायचं आणि साहेबांना खुश करायसाठी एक चॉकलेट द्यायचं. पण हे चुकीचं नाही करायला पाहिजे. बाबासाहेबांच्या संविधानानुसार चालायला पाहिजे. व खोटं नाटं आरोप करून, खोटं नाटं काहीतरी कृत्य करून एखाद्या आमदाराला खुश करण्यासाठी किंवा त्याला आपल्या मनामध्ये ठेवण्यासाठी किंवा त्याच्याकडनं काही चिरीमिरी एखादी दोन चार कामं किंवा काहीतरी करून घेण्यासाठी किंवा आपली जी आलेली चर्चा आहे मार्केटला, आपण जी शासनाकडून केलेली जमाबंदी, ती जमाबंदी जी ठेवलेली तिचा काही भ्रष्टाचार बाहेर निघाला नाही म्हणून एखाद्या आमदाराला खुश करण्याचा प्रकार घडला असेल. ज्यांनी केलं त्याचे खूप काही उद्योगधंदे आहेत असे आम्हाला माहिती.
ते आंदोलन छेडणार तुम्ही?
100% आम्ही नाही, रिपब्लिकन युवा मोर्चाचं आंदोलन छेडलंच, पण जे जे इम्तियाज जलीलला मानणारे आंबेडकर कार्यकर्ता आहेत तो तो या रस्त्यावर उतरल आणि मोठ्या तीव्र स्वरूपात आंदोलन होणार.
तुमचं नाव सांगा.
Jay Kishan कांबळे, रिपब्लिकन युवा मोर्चा जिल्हा प्रमुख.
खबरें देखनी हो तो Aurangabad Updates.
अब होगी हर खबर अपडेट, क्योंकि आप देख रहे हैं औरंगाबाद का number 1 YouTube news channel Aurangabad updates.
Aurangabad का अपना YouTube news channel.